नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा असो किंवा शाळेचं व्याकरण, क्रियाविशेषण अव्यय हा टॉपिक हमखास विचारला जातो. पण बऱ्याच मुलांना यामध्ये कन्फ्युजन होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा टॉपिक ट्रिक्सच्या मदतीने इतका सोपा करणार आहोत की तुम्ही आयुष्यात कधीच विसरणार नाही. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी बघूया व्याख्या. मित्रांनो, क्रियाविशेषण म्हणजे काय? तर जो शब्द वाक्यातील क्रियापदाबद्दल म्हणजे वर्बबद्दल विशेष माहिती सांगतो. आणि अव्यय म्हणजे काय? तर ज्या शब्दांत लिंग, वचन किंवा काळानुसार कोणताही बदल होत नाही. उदाहरणात बघा, तो हळू चालतो आणि ती हळू चालते. इथे चालतोच चालते झालं, पण हळू हा शब्द तसाच राहिला, म्हणून हे क्रियाविशेषण अव्यय आहे. इथे आपली मास्टर ट्रिक लक्षात ठेवा. तुम्हाला फक्त क्रियापदाला विचारायचं आहे की ही ॲक्शन कशी, कोठे किंवा केव्हा घडली. क्रियाविशेषण अव्ययाचे मुख्य चार प्रकार पडतात, जे अर्थावरून ठरतात. एक, कालवाचक म्हणजे टाइम. दोन, स्थलवाचक म्हणजे प्लेस. तीन, रीतिवाचक म्हणजे मॅनर आणि चार, परिमाणवाचक म्हणजे क्वांटिटी. आणि याची ट्रिक काय आहे? फक्त हे चार प्रश्न पाठ करा: केव्हा, कोठे, कसे आणि किती. बस, तुमचं काम झालं. पहिला प्रकार, कालवाचक. नावाप्रमाणेच यात आपल्याला कळतं की क्रिया केव्हा घडली. जसं की मी उद्या येईन, पाऊस सतत पडतोय. यात उद्या, आता, सतत, वारंवार हे शब्द वेळेचा किंवा सातत्याचा बोध करून देतात. याची ओळखण्याची खूण एकदम सोपी आहे. वाक्यातील क्रियापदाला प्रश्न विचारा केव्हा, When did it happen? जे उत्तर येईल ते कालवाचक. दुसरा प्रकार, स्थलवाचक, म्हणजेच क्रियेचं ठिकाण किंवा जागा. देव सर्वत्र आहे, तो वर गेला. येथे, तेथे, वर, खाली, अलीकडे, पलीकडे हे सर्व शब्द जागा दाखवतात. ट्रिक तीच आहे मित्रांनो. क्रियापदाला प्रश्न विचारा कोठे, म्हणजेच वेअर. उत्तर मिळालं की समजायचं हे स्थलवाचक आहे. तिसरा आणि खूप महत्त्वाचा प्रकार, रीतिवाचक. रीत म्हणजे पद्धत. क्रिया नक्की कशी घडली. जसं की कासव सावकाश चालते, तो गटगट पाणी प्यायला. इथे सावकाश, जलद, आपोआप, पटकन हे शब्द क्रियेची स्टाईल किंवा रीत सांगतात. इथे प्रश्न विचारायचा आहे कसे, म्हणजेच हाऊ. क्रिया कशी झाली? उत्तर आलं सावकाश, झालं रीतिवाचक. चौथा प्रकार, परिमाणवाचक. याला संख्यावाचक सुद्धा म्हणतात. यात क्रियेचं मोजमाप असतं. टोपलीत फळे भरपूर आहेत, तो बिलकुल बोलत नाही. कमी, जास्त, अत्यंत, मुळीच हे शब्द मोजमाप दाखवतात. आणि आपली शेवटची ट्रिक आहे, प्रश्न विचारा किती, म्हणजेच how much. पाणी किती आहे? उत्तर आहे भरपूर. हे झालं परिमाणवाचक.
आता परीक्षेच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचा पॉइंट, साधित क्रियाविशेषणे. कधीकधी मूळ शब्द वेगळा असतो, पण तो वाक्यात क्रियाविशेषणाचे काम करतो. जसे दिवस हे नाम आहे, पण तो दिवसा झोपतो यात ते केव्हाचं उत्तर देतंय, म्हणून ते क्रियाविशेषण झालं. त्याचप्रमाणे मोठ्याने विशेषणापासून, पळताना धातूपासून ही सुद्धा क्रियाविशेषणेच आहेत. लक्षात ठेवा, तो शब्द मूळचा कोण आहे हे पाहू नका, वाक्यात तो वर्बबद्दल माहिती देतोय का एवढंच बघा. जाता जाता एक वॉर्निंग, परीक्षेत अनेकदा फसवले जाते. वाक्य 1, तो चांगला खेळतो. वाक्य 2, तो लवकर उठतो. यात चांगला हे विशेषण आहे, कारण ती चांगली खेळते असा बदल होतो. पण लवकर हे क्रियाविशेषण अव्यय आहे, कारण त्यात बदल होत नाही. सोपी ट्रिक आहे, वाक्याचा कर्ता म्हणजे जेंडर बदलून बघा. जर शब्द बदलला तर ते विशेषण आणि नाही बदलला तर ते क्रियाविशेषण अव्यय. तर मित्रांनो, हे होतं क्रियाविशेषण अव्यय प्रकरण. मला खात्री आहे की या ट्रिक्स वापरून तुम्ही आता हा टॉपिक कधीच विसरणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि तुमच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या मित्रांना शेअर करा. अशाच सोप्या ट्रिक्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अभ्यास करत रहा. धन्यवाद.